मागचा पुढचा विचार केला नाही. अग्निदेवाच्या साहाय्याने सगळं अंग त्या ठिकाणी पेटून घेतलं महाराज, पेटून घेतलं. आणि पेटून घेतल्यानंतर ब्रह्मदेवाने विचारलं, आता याचं काय करायचं? त्याचे तुकडे केले, 51 तुकडे केले आणि 51 तुकडे त्या सतीचे सगळ्या विश्वामध्ये टाकले, म्हणून 51 शक्तिपीठ निर्माण झाले. त्यातले प्रामुख्याने 3.5 आहेत आपल्याकडे. किती?
3.5.
हा, सतीच्या शरीराचे तुकडे झाले, त्याचे 3.5 शक्तिपीठ पडले. तेव्हापासून आपण करतोय नवरात्र. विठ्ठल विठ्ठल. भगवान शंकर आणि सती माता संतती नव्हती महाराज. सतीला तिनं स्वतःचं शरीर जाळून घेतलं. ऐका जरा, बारकाईनं सांगतो, बारकाईनं लक्ष देऊन ऐका. झालं असं, भगवान शंकर यांचे सासरे बुवा, त्यांचं नाव आहे दक्ष प्रजापती. दक्ष. पण त्यांनी एका दिवशी गंमत अशी केली, त्यांना डिग्री लागली. कोणती? प्रजापतीची डिग्री लागली. ही डिग्री बरं का, पद आहे. जसं सरपंच, भाऊसाहेब, तलाठी, आमदार, खासदार हे जसं पद आहे, तसं दक्षला प्रजापती ही पदवी लागली. म्हणून त्यांनी काय केलं, सगळ्याला बोलवलं, मोठा यज्ञ ठेवला. कोणता यज्ञ ठेवला? वाजपेय नावाचा यज्ञ ठेवला. सगळे आले त्या ठिकाणी आणि दरबारामध्ये त्या ठिकाणी ते आल्यानंतर सगळे उभा राहिले. त्यांची एंट्री झाली दक्ष प्रजापतीची, सगळे उभा राहिले, पण दोघ जण उभाच राहिले नाही. कोण? ब्रह्मदेव आणि भगवान शंकर. याला रागच आला. कोणाला? दक्ष प्रजापतीला. ब्रह्मदेव बापाच्या ठिकाणी थांबा, ठीक आहे, ते नाही उभा राहिले, ठीक आहे, पण हा शंकर कोण उभा राहिला नाही, महादेव कोण उभा राहिला नाही? राग आला झाला, लय बोला लागला तो. कोण? दक्ष प्रजापती. कळतक म्हणे तुला काय काही इज्जत ठेवतो कोणी सासऱ्याची? मी आल्यावर उभा का नाही राहिला? आहे का राहायला कपडे, अंगार घालायला कपडे आहे का? स्मशानात राहतो. लय बोलला. सासरा होता महाराज तो. सासरा बापाच्या ठिकाणी असतो आणि जावई मुलाच्या ठिकाणी असतो. त्यांचं पेटलं युद्ध, पण नंदी बाबाला राहिलंच नाही. कोणाला?
नंदीला.
तुमच्या गावात आहे का नंदी? कुठे? हा, बायको. हा, नंदीला राग आला, नंदीला राग आला. हा, माझ्या मालकाला बोलता तुम्ही, तुम्हाला शाप देऊन टाकतो, तुम्हाला बोकडाचं मस्तक बसवलं जाईल. म्हणून बघा, दक्ष प्रजापतीला नंतर बोकडाचं मस्तक बसवलं. हा, तुम्ही दर्शनाला गेला महादेवाच्या तर तोंडाने कसं करतात? करता का नाही? तुम्ही असं करा तिथं अजून जाऊन महादेव हसतात. कोण माहितीये का? त्यांना सासऱ्याची आठवण येते. नुसतं असं केलं की त्यांना त्याच्या सासऱ्याची आठवण येते. आणि गंमत अशी बघा, तुम्ही दर्शन करताना बघा, तुम्हाला दर्शनाची एक प्रथा सांगतो. दर्शन करत असताना सोमेश्वर भगवंताचं महादेवाचं 5 वेळा टाळी वाजवायची अशी, ओम नमो शिवाय जपाचा त्या ठिकाणी मंत्र जपायचा. आणि समोर गेल्यानंतर नंदीच्या समोरून जायचं नाही, कारण नंदीच्या समोर तुम्ही दर्शनाला गेलात तर नंदी त्या ठिकाणी ध्यान करत असतो महादेवाचं, त्यांना डिस्टर्ब होतो, विक्षेप होतो. पलीकडे पार्वती माता असती, पार्वती मातापाशी नाही, एका बाजूला जायचं, दर्शन घ्यायचं. पण दर्शन घेत असताना तुम्ही कसं घेता? डायरेक्ट जाताना पिंडीवर डोकं ठेवता असंच ना? तसं नाही घ्यायचं. पिंडीवर डोकं ठेवणं म्हणजे हे त्याला अर्पण करणं, हे मस्तक त्याला अर्पण करणं. करताना का तुम्ही? नाही. मग दर्शन कसं घ्यायचं सांगतो. आतमध्ये जायचं, टाळी वाजवायची, असं नंदीबाबातून पाहायचं, देवाचं प्रसन्न होतात. समोर गेल्यानंतर देवाला कळतं कोणतरी माझा भक्त आलाय. टाळी वाजवायची, ओम नमः शिवाय जप करायचा, ध्यान करायचा, आवाज करायचा आणि त्या महादेवाच्या पिंडीवरती असा उजवा हात ठेवायचा, उजवा हात ठेवायचा आणि खाली जे योनी असते ना त्या योनीवर डोकं टेकायचं आणि दर्शन घ्यायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं. अशी पद्धत आहे महाराज दर्शन करण्याची. झालं असं, दक्ष प्रजापतीला शाप दिला, बोकडाचं मस्तक बसेल. कोणी? नंदीबाबाने. तेवढ्यात त्याला राग आला दक्ष प्रजापतीला, भोलेबाबाच्या सासऱ्याला. ते काय म्हटले माहिती आहे का? तुझी पूजा कोणी करणार नाही मूर्तीची, तुला शाप देऊन टाकतो मी. मूर्तीची पूजा करतात का तुम्ही? तिच्या पिंडीची करतात, मूर्तीची करतो का आपण पूजा? नाही करत. मूर्ती कुठं असती? स्मशानभूमीमध्ये. पिंडीची पूजा करतील, हा सगळे मूर्ती लोकात सगळे लोक तुझ्या पिंडीची पूजा करतील, पण तुझ्या मूर्तीची पूजा करणार नाही. हा. परत असं झालं, परत दुसरा यज्ञ ठेवला, बृहस्पती सो नावाचा यज्ञ ठेवला दक्ष प्रजापतीनं. पण गंमत अशी झाली, त्याच्या डोक्यात खटका पडला होता आधी. भगवान शंकर उभा राहिला नव्हता, राग आला होता. त्यांनी सगळ्याला बोलवलं, पण भगवान शंकरला बोलवलंच नाही, स्वतःच्या पोरीला बोलवलंच नाही. त्याला होत्या 15 पोरी, ही 16वी पोरगी सती, बोलवलंच नाही. देवश्री आकाश मार्गातून चालले अशा, आणि सतीकडे पाहिलं, ए सती, तुझ्या पप्पांनी लय मोठा यज्ञ ठेवला, तुला यायचं नाही का? सगळे लोक आले, देव, इंद्र, चंद्र, महेंद्र, सगळे यक्ष सगळे आले, तुला यायचं नाही का? आम्ही देवश्रिया चाललो. सतीला वाटलं मला तर माझ्या पप्पांनी काही सांगितलं नाही, हे सगळ्या चालल्यात. म्हणे थांबा म्हणे, मी थोडी मेकअप करते आणि मग येते. <laughs> जा म्हणे, मी पाठीमागून येते, थोडं काम आहे मला, जा तुम्ही पुढं. सती माता त्या ठिकाणी भगवान शंकराकडे आले आणि सांगितलं, मला माझ्या पप्पाकडे जायचंय म्हणे, यज्ञ ठेवलाय त्यांनी.
तुम्ही चला. भगवान शंकर म्हटले मी आमंत्रणाशिवाय जात नाही. तुझ्या पप्पाने माझ्या सासरेबावाने मोठा यज्ञ ठेवला, सगळ्यांना बोलवलं, मला फोन केला नाही, मला काय आमंत्रण दिलं, मी काय येत नाही. ती म्हणले येत नाही, मी जाते एकटी. गेली महाराज ती. कारण आई बापाकडे जायला आमंत्रणाची गरज नसते मुलीला, गुरुकडे जायला शिष्याला आमंत्रणाची गरज नसते, देवाकडे भजनाला कीर्तनाला यायला आमंत्रणाची गरज नसते. लक्षात ठेवा, मनाने यायचं. तुका म्हणे ते न पाचरिता यावे, बोलायची गरज नसते. मी चालले म्हणे. आणि सती गेली. सगळे त्या ठिकाणी दरबारामध्ये बसले. 15 बहिणी तिच्या पळत आल्या. आहे सती थांब, तुला कोणी फोन केला, तू कसं काय आली, तुला कोणी बोलवलं? सगळ्या बहिणी आल्या. तिनं मानच खाली घातली. मालक म्हटले मला जाऊ नको, पण मी ऐकलं नाही. त्यांचं न ऐकून मी इथं आले आणि माझ्या बहिणी म्हणते तुला बोलवलं नाही, तू का आली? तिला वाईट वाटलं थोडं. तेवढ्यात आतून दरबारात त्या ठिकाणी धावत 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 त्या महलातून दक्ष प्रजापती आला. एच सती, तुला कोणी बोलवलं? बाप तसा म्हणतोय मुलीला, तुला कोणी बोलवलं, का आलीस तू? तिच्या डोळ्यात पाणी आलं, डसा डसा. अपमान झाला. तिला वाटलं आता मी जर तिकडे गेले तर भगवान भोले बाबा म्हणतील हे शरीरच तुझ्या पप्पाचं आहे, तूच पप्पाची आहे, मी सांगितलं नव्हतं जाऊ नको, तू ऐकलं नाही, गेली. तिला तिकडं जाऊ वाटना. पतीचं स्मरण केलं, डोळ्यात पाणी आलं तिच्या. माझे पतिदेव मला जाऊ नको म्हटले होते, पण मी आज या ठिकाणी आले. तिनं पाठीमागचा पुढचा विचार केला नाही. अग्निदेवाच्या सहाय्याने सगळं अंग त्या ठिकाणी पेटून घेतलं महाराज, पेटून घेतलं. आणि पेटून घेतल्यानंतर ब्रह्मदेवाने विचारलं आता याचं काय करायचं? त्याचे तुकडे केले, 51 तुकडे केले. आणि 51 तुकडे त्या सतीचे सगळ्या विश्वामध्ये टाकले. म्हणून 51 शक्तिपीठ निर्माण झाली. कळतंय ना? त्यातले प्रामुख्याने 3.5 आहेत आपल्याकडे. किती?
3.5.
हा, कुठं कुठं आहे? तुळजापूरला भवानी मातेचं, कोल्हापूरला महालक्ष्मी मातेचं, माहूरला रेणुका मातेचं, आणि तिकडं अर्धपीठ सप्तशृंगी मातेचं.
लक्ष्मी.
हे 3.5 शक्तिपीठ पडले. सतीच्या शरीराचे तुकडे झाले, त्याचे 3.5 शक्तिपीठ पडले. तेव्हापासून आपण करतोय नवरात्र. विठ्ठल विठ्ठल.